नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलवर मी तुम्हाला आज मशीनचा टेप कसा मोजायचा आहे ते सांगणार आहे. आपल्याला जेव्हाही मशीन कामाची सुरुवात करायची असते तेव्हा आपल्याला हा टेप शिकावा लागतो. तर हा टेप मी तुम्हाला इंचामध्ये शिकवणार आहे. तर चला आपण टेप शिकूया. बघा, हे मोठे मोठे जे आकडे आहेत ना, एक, दोन, तीन, चार, पाच, हे इंच आहेत. हे तर लिहिलं आहे, तुम्हाला समजतच असेल, पण मेन गोष्ट काय आहे मी तुम्हाला आता सांगणार आहे. हे बघा, हे एक इंच, याच्या अर्धे अर्धा इंच, म्हणजे हे एक इंच आहे ना, आता तुम्हाला दिसत असेल, हे एक इंच, त्याच्यामध्ये मोठी रेष आहे, हे अर्धा इंच, त्याच्याही मध्ये एक रेष सोडून रेष आहे. बघा इथे या पट्टीच्या आणि लोखंडाच्या पट्टीच्या आणि दिसत नाहीये, हा पाव भाग, हा पाव, एक रेष सोडून अर्धा, अजून एक रेष सोडून पाऊण आणि एक रेष सोडून एक, असा हा टेप आहे. त्याच्या पुढे अजून एक रेष सोडून जी थोडीशी मोठी रेष येते ना, ते सव्वा आहे. एक रेष सोडून अजून थोडीशी मोठी रेष येते ते दीड आहे. एक रेष सोडून अजून एक मोठी रेष येते थोडीशी, ते पाव पावणे दोन आहे. आणि हे जी मोठी आहे ते तर दोन आपल्याला दिसतच आहे. तसेच पुढे मोजत जायचे. एक रेष सोडून सव्वा दोन इंच, एक रेष सोडून अडीच इंच, एक रेष सोडून पावणे तीन इंच, एक रेष सोडून तीन, जशी आपली घड्याळ असते, एक, सव्वा, दीड, पावणे दोन आणि दोन. हे बघा, हे इंच आहेत. तर हे इंच साठ इंचाचा हा टेप आहे. म्हणजे हे बारा इंच जे असतात ना त्याचा एक फूट होतो, बारा इंचाचा एक फूट. तर तसा साठ इंचाचा टेप आहे. म्हणजे हा टेप किती फुटाचा आहे, पाच फुटाचा, बारा पंच साठ. याच्या मागे इंच पण आहेत आणि सेंटीमीटर पण आहेत. हे बघा, मी तुम्हाला आता दाखवते. वरच्या दिशेने हे इंच आहे, जे मोठे मोठे आहेत ना ते इंच आहेत, आणि खालच्या दिशेने दिशेने सेंटीमीटर आहे. तर आज तुम्हाला मी हे इंचाचे सांगितले. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सेंटीमीटरचा टेप कसा मोजायचा आहे हे शिकवणार आहे. तरी चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.